अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इलॉन मस्क या जोडगोळीनं पुन्हा एकदा आणखी एका आर्थिक अस्थिरतेला जन्म दिलाय. ही अस्थिरता निर्माण झाली अमेरिकेतल्याच सोन्याच्या तिजोरीमुळे. सुमारे आठ हजार टन सोनं जिथे साठवल्याचा सध्या समज आहे, त्या तिजोरीतील सोन्याच्या अस्तित्वावरच मस्क यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
We're gonna go to Fort Knox, the fabled Fort Knox, to make sure the gold is there.
Where would the gold have gone?
If the gold isn't there, we're gonna be very upset.
अमेरिकेतल्या केंटकी राज्यातलं फोर्ट नॉक्स गेल्या चार पाच दिवसात अचानक हा फोर्ट नॉक्स जगभरातल्या चर्चेचा विषय बनलाय, कारण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी केलेलं हे विधान.
We're gonna go to Fort
आम्ही फोर्ट नॉक्समध्ये जाणार आहोत. तोच दंतकथा ठरलेला फोर्ट नॉक्स.
सोनं गेलं कुठे?
जर तिथं सोनं नसेल तर आम्हाला मोठा धक्का बसेल.
Isn't there, we're gonna be very upset.
Fort Knox ही अमेरिकेची तिजोरी आहे. इथे अमेरिकेचं सोनं साठवलेलं आहे. या सोन्याचं शेवटचं ऑडिट साधारण सत्तर वर्षांपूर्वी झाल्याचं इलॉन मस्क यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये म्हटलं. शिवाय आता नव्यानं ऑडिट करताना त्याचं लाईव्ह स्ट्रीम करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. अमेरिकेनं एकोणीसशे सदतीस मध्ये फोर्ट नॉक्समध्ये एक भव्य इमारत उभारली. या इमारतीत अमेरिकेच्या सरकारी सोन्याची साठवण केली जाते. ही इमारत जगातल्या सर्वात सुरक्षित इमारतींपैकी एक मानली जाते. इमारतीची नेमकी रचना कशी आहे याची माहिती मोजक्याच लोकांना आहे. कोणत्याही एका माणसाला ही तिजोरी उघडण्याची संपूर्ण प्रक्रिया माहिती नाही. इमारतीच्या बांधकामासाठी सोळा हजार घनफूट ग्रॅनाइट, चार हजार दोनशे घनयार्ड कॉन्क्रीट, साडेसातशे टन रिइन्फोर्सिंग स्टील, सहाशे सत्तर टन स्ट्रक्चरल स्टील वापरण्यात आलंय. इमारतीभोवती चोवीस तास सुरक्षा रक्षकांचा मोठा गराडा असतो. एका व्यक्तीला आयुष्यात तीन पेक्षा अधिक वेळा इमारतीत प्रवेश दिला जात नाही. हॉलिवूड फिल्ममध्ये अत्यंत गाजलेल्या बॉन्ड फिल्म्सपैकी एक असणारी गोल्ड फिंगर ही फिल्म संपूर्णपणे फोर्ट नॉक्स आणि तिथल्या चोरीवर बेतलेली आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांचा जो कल आहे तो यातनं दिसून येतो. जर अमेरिकेला आपलं छत्तीस ट्रिलियन डॉलरचं प्रचंड मोठं कर्ज जे अमेरिकेच्या डोक्यावरती आहे ते कर्ज कमी करण्यासाठी जर सोनं गहाण ठेवावं लागत असेल तर निश्चितपणे अमेरिकेसारख्या महासत्तेसाठी हा नामुष्कीचा एक क्षण आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
ट्रम्प आणि मस्क यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे सोन्याच्या बाजारातही मोठी अस्थिरता आहे. फोर्ट नॉक्समध्ये साठवलेलं सोनं कमी असेल तर ही चिंतेची बाब आहे आणि तिथे असलेलं सोनं जेवढं आहे तेवढं असेल तर त्याचं ट्रम्प आणि मस्क नेमकं काय करणार याविषयी अनिश्चितता वाढतीये.
म्हणजे ते डेट कमी करायला फारसं काही उपयोगी पडणार आहे असं नाही की ते आणि व्याजाचं फार मोठ्या प्रमाणावरती प्रेशर कमी होणार आहे असं नाही. पण ते जर विकायला काढले तर अचानकपणे आठ हजार टन जर गोल्ड मार्केटमध्ये येणार असेल की ज्या मार्केटचा साईज साधारणपणे दर वर्षाचा चार हजार टनाचा आहे, तिथे दोन वर्षाच्या इक्विव्हॅलंट साईजचं जर गोल्ड विकायला आलं तर गोल्डचे भाव पटकन पडतील. सेम वे जर तिथे गोल्ड सापडलं नाही आणि म्हणून जर ते रिप्लेस करायचं ठरवलं त्यांनी तर चार हजार टनाच्या मार्केटमध्ये आठ हजार टनाची जर डिमांड आली, म्हणजे दोन वर्षाची इक्विव्हॅलंट डिमांड आली, तर गोल्डचे भाव काहीच्या काही होऊ शकतात, दहा हजार डॉलर पर औंससुद्धा होऊ शकतात. आता या सगळ्या दोन्ही अनिश्चितता आहेत. नक्की ट्रम्प साहेब काय करतील कोणालाच माहिती नाही, कारण त्यांचे खूप अनिश्चित असे निर्णय असतात.
डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तेत आल्यापासूनच घेतलेल्या निर्णयांमुळे आर्थिक जगतात सातत्यानं मोठे चढ उतार पाहायला मिळत आहेत. आता सोन्याच्या तिजोरीच्या वादानं सोन्याच्या बाजारावरही अनिश्चिततेचं सावट पसरलंय. Bureau report, N D T V Marathi.